मित्रांनो, राजदंडच्या माध्यमातून मी आपणासमोर येतोय. हा विषय मला सुचण्याचं एक छोटंसं निमित्त झालं. दिवाळी निमित्त मी ज्यावेळी माझ्या सासूरवाडीला शिरूरला गेलो होतो त्यावेळी माझ्या भाच्याचा ती दीड वर्षाची मुलगी फटाक्यांच्या आवाजाने गडबड गळीत झालेल्या एका छोट्याशा पिल्लाला कवटाळून बसली होती आणि त्याला ती धीर देत होती म्हणा किंवा थोपटत होती. त्या तो आवाज ते पिल्लू सहन कर करू शकत नव्हतं आणि तिची ती तिच्या कृतीतून दिसलेली मानवता मला आज हा व्हिडिओ करण्यासाठी प्रवृत्त करत आहे. मित्रांनो, आज जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे. France, America, Germany, Japan, England, China ह्या सगळ्यांनी आपापले हितसंबंध राखण्यासाठी जगाची दोन गटात विभागणी करण्याच्या दृष्टीने पावलं टाकली आहेत. प्रकर्षाने रशियाने जागतिक धान्याचं कोठार युक्रेन हे जवळजवळ नष्ट करत आणलं आहे. तसंच इस्रायलने पॅलेस्टाईन वस्त्यांमध्ये हमासचे अतिरेकी लपलेत हे कारण पुढं करून तिथल्या नागरी वस्त्यांवर अमानुष हल्ले केलेत आणि लाखाच्या संख्येने त्या ठिकाणी नागरिक बळी पडलेले आहेत. त्यामध्ये प्रकर्षाने महिलांची आणि मुलांची संख्या ही भयावह आहे. आणि जगातली ही जी बालकं आहेत, ही निरपराध बालकं ज्यांना कोणी वाली नाही आहे, ती आक्रोश करतायत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळेजण बघायची भूमिका घेतो, हे अतिशय दुर्दैव आहे. मला असं सांगायचं आहे की या जगाची दोन गटात विभागणी, त्यातून तिसरं महायुद्ध हे सगळं घडेल अशी परिस्थिती जरी असली तरी हे रोखण्यासाठी म्हणून जी काही यंत्रणा पहिल्यापासून आपल्याकडे उपलब्ध आहे ती युनोसारखी संस्था ही पूर्णपणे निष्प्रभ झालेली आहे. त्यांना कोणी विचारत नाही. आणि पूर्वी जे युद्धामध्ये, पहिल्या महायुद्धामध्ये, दुसऱ्या महायुद्धामध्ये नियम पाळले गेले की नागरी वस्त्यांवर हल्ले करायचे नाहीत, रात्रीचं बंबार्डिंग करायचं नाही, ह्या सगळ्याला अक्षरशः हरताळ फासून हे ही बलाढ्य राष्ट्र आपल्या देशातली मंदी रोखण्यासाठी शस्त्रांची भांडारं खुली करतायत आणि छोटी राष्ट्र आज एकमेकाचा गळा घोटण्यासाठी सर सरसावलेली आहेत. यातून कसा मार्ग काढायचा हा सर्वसामान्य माणसाला जो प्रश्न पडू शकतो. तर मला या ठिकाणी प्रकर्षाने जाणवलं की महात्मा गांधींचा तिरस्कार सर्वांनी केला. महात्मा गांधींचे समर्थक जितक्या मोठ्या संख्येने देशात म्हणा जगात आहेत, किंबहुना त्यापेक्षा जास्त त्यांची टिंगलटवाळी, त्यांचा द्वेष करणारी मंडळी या देशात उपलब्ध आहेत, आजही आहेत. पण जसं दक्षिण आफ्रिकेत गोळ्या का काळ्या गोऱ्यांच्या संघर्षामध्ये हा निशस्त्र म्हातारा पंचा नेसून उभा राहिला, गोळीबार चालू असताना तो घाबरला नाही, त्या ठिकाणी पाय रोवून त्या निरपराध नागरिकांच्या मागे मानवतेच्या भूमिकेतून उभा राहिला. या माणसाने यामध्ये त्याचा कुठलाही स्वार्थ नव्हता. त्यांचं निडर व्यक्तिमत्व बरंच काही बोलून गेलं, सांगून गेलं आणि त्यांनी काही प्रमाणामध्ये तिथला हिंसाचार रोखण्यामध्ये यशही मिळवलं. मला असं म्हणायचं आहे, आज युनो निष्प्रभ ठरलेले असताना जगामध्ये कोणीही महात्मा गांधी उपलब्ध नाही, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही गांधीवादाचं समर्थन करतो अशातला भाग नाही आहे, परंतु तुम्हाला एक गोष्ट मान्य करायला पाहिजे की युद्ध आणि युद्धानंतरचे जे गंभीर परिणाम होत असतात त्यामध्ये मग जगाची आर्थिक व्यवस्था कोलमडते, लहान राष्ट्र या मोठ्या राष्ट्रांच्या सावकारीला बळी पडतात, त्यांचं सार्वभौमत्व धोक्यात येतं आणि विकसनशील राष्ट्रांना पुढे मार्ग काढताना यामध्ये खूप खस्ता खाव्या लागतात. मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की आमची पिढी तर आता जवळजवळ संपत आली आहे. आम्हाला आमची कुठली स्वप्न आता बाकी नाहीत. आम्ही बऱ्यापैकी जगामध्ये येऊन आनंद उपभोगला आहे, पण आमच्या नंतरच्या पिढीचं काय? मला या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे या दृढाचार्यांना, ही जे जगातली पाच सहा म्हातारी खोंड आहेत की सत्तेची खुर्ची उभवताना त्यांना हे युद्धाचे नारे द्यायला कुठल्याही प्रकारची लाज वाटत नाही आणि अत्यंत अमानुषपणे ते आपल्या बळाचा वापर गैरवापर करत आहेत, की त्यांना ह्या उदयोन्मुख पिढीचा आनंद हिरावून घेण्याचा अधिकार दिला कोणी? कशासाठी चाललेलं आहे? यातून काय निष्पन्न होणार आहे? तर एक सांगतो की काही वर्ष युद्ध, त्याच्यानंतर काही वर्ष त्या राष्ट्राची उभारणी करणारे हेच आहेत, त्याच्या सव्याज त्याची भरपाई वसूल करणारी हीच राष्ट्र आहेत आणि जग ह्यातून काही शिकायला तयार नाही आहे. म्हणून मला त्या मुलीने जे त्या लहान पिल्लाला कवटाळलं आणि त्यातून तिने जे त्याला आधार दिला, असा आधार त्या मुलीला जे सुचलं ते या दुड्डाचार्यांना सुचत नाही आहे. आणि हे हे नियतीने यांना सत्ता दिली, यांना अधिकार दिले म्हणून त्याचा गैरवापर करतायत आणि त्याच्यासाठी आप कोणीही त्यांच्या विरोधात उभं राहायला तयार नाही. जगातली राष्ट्रप्रमुख मंडळी ही माफियांना आवर घालू शकतील अशी त्यांची परिस्थिती नाही आहे. भारताचं सुदैवाने धोरण जे आहे ते युद्धखोरीचं नाही आहे. भारत हा काही अनेक वर्ष काँग्रेसचं राज्य होतं, आता भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे, परंतु परराष्ट्र धोरण या देशाचं हे नैसर्गिक आहे. ऋषीमुनींनी जे घालून दिलेले संस्कार आहेत त्यातून हे राष्ट्र कधीही युद्धखोर बनू शकत नाही. आता नुकत्याच निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये युद्धाच्या बातम्या पद्धतशीरपणे या सर्व वृत्तसंस्थांनी बाजूला ठेवल्या. आता आता देशातल्या निवडणुका संपल्या, आता पुन्हा युद्धाच्या बातम्या सुरू झाल्या. हा युद्ध हा विषय बटन दाबून बंद करणे किंवा चालू करणे इतका किरकोळ नाही आहे. मला या ठिकाणी प्रामुख्याने सांगायचं आहे की आम्ही आमच्या पुढच्या पि पिढीच्या नाशाची बीज बिल बीजं जी आज रोवली जात आहेत आणि आम्ही मूकपणे त्याला संमती देतोय, यासाठी आम्हाला इतिहास कधी क्षमा करणार नाही. मला या ठिकाणी अजून एक अत्यंत गंभीर विषयाकडे तुमचं लक्ष वेधायचं आहे की देशामध्ये अतिशय झपाट्याने राज्यकर्त्यांकडून दोन जमातीमध्ये ध्रुवीकरण निर्माण करण्याचा म्हणजे ध्रुवीकरण घडवण्याचे प्रयत्न चालू आहेत आणि हे अत्यंत गंभीर आहे. मुस्लिम समाज हा दारिद्र्य रेषेखालील आहे. मुस्लिम समाजाची धर्माची शिकवण तलवारीच्या जोरावर धर्मप्रसारण ही सुरुवातीच्या काळात होती आणि आजही त्यामुळे त्यांच्यामध्ये एक कडवटपणा आहे. त्यांचा जो आहार आहे, त्यांच्याकडे जे शैक्षणिक दारिद्र्य आहे, आर्थिक दारिद्र्य आहे, त्यामुळं ती जमात अतिशय चिडखोर आणि लढाऊ बनलेली आहे. जे आज बहुसंख्य हिंदूंचं एकीकरण करण्यासाठी कार्यक्रम राबवत आहेत त्यांना मला गंभीरपणे सांगायचं आहे, गेले चाळीस वर्ष मी हिंदुत्वाचंच काम केलेलं आहे. मला आलेले अनुभव असं सांगतात की बहुसंख्य हिंदू समाज जरी असला तरी त्यातला लढवय्या वर्ग हा अल्पसंख्याक आहे. हिंदूंमध्ये लढाऊ वृत्ती असलेले लोक अतिशय कमी आहेत आणि ज्यावेळी तुम्ही असं ध्रुवीकरण या देशात घडून या देशात उभी फाळणी करण्याचा पाप करताय, त्यावेळी जर ही जमात एकसंघपणे उभी राहिली तर खऱ्या अर्थाने लढवय्ये म्हणून ते बहुसंख्य ठरतील आणि त्यावेळी ह्या देशाचं प्रशासन हे निष्प्रभ ठरेल आणि ही परिस्थिती फारशी लांब आहे असं मला वाटत नाही. मला तिसरं महायुद्ध हा विषय आजच्या व्हिडिओचा असताना याची जाणीव करून द्यायची की देश म्हणून आम्ही एकसंघ राहणार आहोत की नाही. जर आम्ही या तिसऱ्या महायुद्धाच्या पार्श्वभूमीवर जागतिक राजकारणाचा, समाजकारणाचा अभ्यास न करता आम्ही हे पाप करत राहिलो देश विभाग विभागणीचं, तर आमचा सर्वनाश दूर नाही. मी या ठिकाणी आणखी एक गोष्टीला प्राधान्य देतो की धर्मावर आधारित राष्ट्र राष्ट्राची विभागणी आम्हाला परवडणार नाही. इतिहासाचा विद्यार्थी म्हणून मी या राजकीय धुरीणांना प्रार्थना करतो की वेळीच हे सगळं रोखलं पाहिजे. हे राष्ट्र म्हणून आपल्याला उभं राहावं लागेल. तिसऱ्या महायुद्धामध्ये जगाचं नेतृत्व हे शांतीच्या मार्गाने केलं पाहिजे. तुम्ही युक्रेनचा बळी घ्याल, तुम्ही पॅलेस्टाईनचा बळी घ्याल, कदाचित मुस्लिम राष्ट्र इस्रायलचा बळी घेतील, पण हे कधीही हा संहार, मानवी संहार लवकर थांबण्याची लक्षणं दिसत नाही आहेत. जे काही झालंय ते वेळीच रोखण्यासाठी आता आपल्याला उभं राहायला पाहिजे. आणि हे राजकीय दुड्डाचार्य ज्यांचे पाच दहा वर्षसुद्धा राहिलेले नाहीत आयुष्यातली, हे जर युद्धाची खुमखुमी दाखवत असतील तर जगामध्ये आज महात्मा गांधींसारखा शांततेचा पुरस्कर्ता योद्धा उपलब्ध नसेल तर ज्यांचं आयुष्य आम्ही उद्ध्वस्त करतो त्या बालकांनीच आता रस्त्यावर यावं आणि जगभरामध्ये ह्या बालकांनीच मोर्चे काढले पाहिजेत आता की आम आमचं जग हिरावून घेण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी. ही स्लोगन अतिशय महत्त्वाची आहे आणि याची सुरुवात पुण्यापासून व्हायला पाहिजे. सुरुवातीला एक पंचवीस मुलांनी जरी मोर्चा काढला तर जगभरामध्ये कधीतरी पन्नास शंभर कोटी मुलं रस्त्यावर येतील, त्यावेळी हे दुड्डाचार्यांचे डोळे उघडतील आणि हा नरसंहार आपल्याला रोखता येईल. आणि असं जर घडलं असं जर घडलं तर मी मा मला आनंद होईल की या व्हिडिओमधून काहीतरी निष्पन्न झालं. या व्हिडिओच्या निमित्ताने मी बालकांना मोटिवेट करण्यासाठी जागरूक नागरिकांनी पुढे यावं आणि एक पाऊल पुढे या भूमिकेतून या संघर्षाला विरोध करण्यासाठी रस्त्यावर यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.